भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि BMA group यांच्या संयुक्त विद्यमाने काळाराम मंदिर सत्याग्रह दिवस या निमित्ताने नाशिक येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह येथे नाशिक आणि इतर जिल्ह्यातील आलेल्या हजारो भीमसैनिकांच्या उपस्थितीत भव्य दिव्य सोहळ्याचे आयोजन समाजभूषण मोहनभाऊ अढांगळे यांच्याकडून करण्यात आले होते. काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनानिमित्त रविवार दिनांक 2 सायंकाळी the Buddhist Society of India आणि समता सैनिक दलातर्फे भीमगीतांचा कार्यक्रम तसेच शासकीय सेवेत अधिकारी पदावर राहून उत्तम कार्य करणाऱ्यांचा धम्म प्रेरणा पुरस्कार सोहळा दादासाहेब गायकवाड सभागृहात पार पडला. पाथर्डी फाटा येथील the Buddhist international स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. राहुल बच्छाव यांनी प्रास्ताविक केले.
घेऊन ही बौद्ध धर्माची शीतल सावली खेड्यापाड्यात पोहोचली पाहिजे, ही बौद्ध धर्माची गोड फळे बहुजनांना चाखता आली पाहिजे, यासाठी काम करणारे खरं तर ह्या कार्यक्रमाचे आयोजक आमचे मोठे बंधू आयुष्यमान मोहनभाऊ अढांगळे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होत आहे. खरं तर दरवर्षी, खरं तर वर्षातून अनेक कार्यक्रम समाजहिताचे, समाज प्रबोधनाचे कार्यक्रम मोहनभाऊंच्या माध्यमातून केले जातात आणि हाच एक बाबासाहेबांच्या जीवनातील महत्वाचा लढ्याचा दिवस आणि त्यानिमित्तानं हा प्रबोधनाचा कार्यक्रम चालू आहे. बंधूंनो, 2 मार्च 1930 बाबासाहेबांनी काळाराम मंदिर प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. खरं तर आपण मंदिरात प्रवेश केल्याने आपण अमर झालो असतो असं नाही, किंवा आपण मंदिरात प्रवेश केल्याने आपले सर्व दुःख पळाले असते, आपल्याला दुःख नाहीसे झाले असते असंही नाही, पण आपण मानव म्हणून जन्माला आलो तर सर्वांना मानव म्हणून जगण्याचा अधिकार आहे आणि सर्वांना समान अधिकार आहे हे दाखवण्यासाठी खरं तर बाबासाहेबांनी काळाराम मंदिर प्रवेशासाठी प्रयत्न केला आणि त्याच अनुषंगाने हा लढा 5 वर्ष झाला आणि 5 वर्षानंतर बाबासाहेबांनी 13 ऑक्टोबर 1935ला मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, ज्या धर्मात मुंगीला साखर आणि कुत्र्याला भाकर मिळते आणि त्याच धर्मात माणसाच्या सावलीचा विकार होतो त्या धर्मात मी का राहावं अशी भीमगर्जना करून बाबासाहेबांनी सलग 21 वर्ष अभ्यास करून 14 ऑक्टोबर 1956ला आपल्या सर्वांना बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धर्माच्या ओळीवर टाकलं आणि हा महत्वाचा सत्याग्रहाचा लढा 2 मार्चला चालू झाला होता आणि त्याचा औचित्य साधून मोहनभाऊ दरवर्षी हा दर्जेदार कार्यक्रम करत असतात. यावर्षी हा
प्रमुख अतिथी विवेक गायकवाड म्हणाले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाज बांधवांना त्यांचे हक्क मिळवून दिले, एकसंध राहण्याचा संदेश त्यांनी दिला.
काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनाच्या अनुषंगाने आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्व भंतेजी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ज्यांचा आपण आज सत्कार केला ते सर्व सत्कार मूर्ती, सर्वांची नावं घेत नाही मी. या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक राहुल बच्चा, मोहन अडांगळे, चंद्रकांत गायकवाड, त्यांचे सर्व सहकारी, सर्व उपासक आणि उपासिका, आज आपण काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या ठिकाणी उपस्थित राहिलो किंवा उपस्थित आहोत. केवळ संदेश उमप आणि त्यांचे सहकारी यांच्या गाण्यांचा आनंद आपण घेणे हे अभिप्रेत नाही आहे. 1930 सालची परिस्थिती, त्यावेळी झालेला हा सत्याग्रह आणि त्याच्या आठवणी आपण आता का जागवतो? नव्या पिढीला याबद्दल काही माहिती आहे का? बाबासाहेबांनी घेतलेले कष्ट, त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या लोकांनी घेतलेले कष्ट आपल्या नव्या पिढीला माहीत करून देणे, त्यांच्यामध्ये एक स्फूर्ती निर्माण करणे, याकरता हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल खरंच मी संयोजक राहुल बच्चा आणि मोहनभाऊ अडांगळे यांचे अभिनंदन करतो. आपणही सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन. आज मला मगाशी सांगण्यात आलं की मोहन भाऊ किंवा त्यांचे सहकारी हे कोणत्याही प्रकारचं कोणाकडूनही डोनेशन न घेता, कोणाकडूनही कुठल्याही प्रकारची अपेक्षा न व्यक्त करता स्वखर्चाने हा कार्यक्रम करतात, याचं खरंच मला कौतुक आहे.
मंत्रालयातील नियोजन विभागाचे उपसचिव विवेक गायकवाड यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. बाबासाहेब पारधे, अप्पर जिल्हाधिकारी नाशिक. प्रदीप पोळ, उपायुक्त आदिवासी विभाग ठाणे. सुदर्शन नागरे, उपायुक्त आदिवासी विभाग नाशिक. डॉक्टर भगवान वीर, प्रादेशिक उपसंचालक नाशिक. मच्छिंद्र दोंदे, सहाय्यक आयुक्त सेवाकर विभाग. श्रीकांत गांगुर्डे, अप्पर कर आयुक्त जालना. सिद्धार्थ ठाकरे, उपायुक्त दहशतवाद विरोधी पथक नाशिक. डॉक्टर BS Narwade, प्रादेशिक सह आयुक्त पशुसंवर्धन विभाग नाशिक. चंद्रशेखर पगारे, प्रादेशिक उपायुक्त बालकल्याण विभाग नाशिक. गौतम बलसाने, जिल्हा उपनिबंधक. अमोल बागुल, मुख्याधिकारी एरंडोल. संजय गायकवाड, उपजिल्हाधिकारी. संगीता निकम, सहाय्यक उपायुक्त. वंदना कोचुरे, प्रादेशिक उपायुक्त सामाजिक न्याय विभाग मुंबई.
या अधिकाऱ्यांना मिळाला पुरस्कार. संदेश उमप आणि प्रवीण डोणे यांच्यातर्फे वामन नव्या दमाने गीतगायनाचा कार्यक्रम पार पडला. लयबद्ध स्वरात सादर झालेल्या गीतगायनाच्या कार्यक्रमाचा नागरिकांनी लाभ घेतला. शैक्षणिक प्रगती साधण्यासाठी प्रयत्न व्हायलाच हवेत. संस्थेचे अध्यक्ष मोहन अढांगळे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले.
साहेबांनी 2 मार्च 1930 ते 1935 हा काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला होता. परंतु 5 वर्ष 11 महिने आणि 5 दिवस हा सत्याग्रह चालला. खरं तर बाबासाहेबांनी हा मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह नव्हता, तर हा समानतेसाठी सत्याग्रह केला होता. परंतु 5 वर्ष होऊनही जर आम्हाला मंदिर प्रवेश मिळत नसेल तर बाबासाहेबांनी 13 ऑक्टोबर 1935 रोजी येवला मुक्तीभूमी येथे धर्मांतराची घोषणा केली की मी हिंदू म्हणून जरी जन्माला आलो असेल परंतु हिंदू म्हणून मरणार नाही. आणि तब्बल 21 वर्षानंतर बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर दीक्षाभूमी येथे धर्मांतर केलं. परंतु आज 70 वर्ष लोटून गेलेले आहे की आपल्याला बाबासाहेबांनी तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म दिला, परंतु आपण खऱ्या अर्थाने बौद्ध झालेलो आहोत का याचा आपण विचार केला गेला पाहिजे. कारण आजही आपण हिंदू धर्मातील रूढी परंपरानुसारच आपलं वागणूक करत आहोत. बाबासाहेबांनी आपल्याला 22 प्रतिज्ञा दिल्या. 22 प्रतिज्ञामध्ये मी गौरी गणपती यांना देव मानणार नाही, त्यांची उपासना पूजा अर्चा करणार नाही, परंतु आपण त्या बाबासाहेबांचं अनुकरण करत आहोत, अनुकरण करत नाही, या 22 प्रतिज्ञा पाळत नाही. बाबासाहेबांनी आपल्याला समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा या संघटना दिल्या, परंतु आपण त्याच्यामध्ये सहभागी होत नाही. तर मी सर्वांना हेच विनंती करतो आणि आज खऱ्या अर्थाने आपण सर्व या ठिकाणी आला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
शैलेश अढांगळे, योगेश अढांगळे यावेळेस उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.